Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि LED TV आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
वरुड नगरपालिकेने सत्तेचे बिल वसूल करू नये, तसेच रोज नियमित पाणी पुरवठा करावा. पूर्ण वर्षाचे बिल न घेता 20 ते 30% पाणी पट्टीचे बिल घेण्यात यावे, तसेच नळाच्या पाण्यावर मीटर बिल लावण्यात यावे, अशा प्रकारचे सामूहिक निवेदन अखिल भारतीय ग्राहक पंचायतद्वारा नगरपालिका वरुड येथे देण्यात आले असून सदर निवेदनामध्ये वरील मुद्दे असून नगरपालिकेने ग्राहकांना 3 ते 4 दिवसानंतर पाणीपुरवठा करणे योग्य वाटत नाहीत. जर असे असेल तर पूर्ण वर्षाचे बिल न देता हे बिल फक्त 20% ते 30% इतके असावे. त्या अतिरिक्त जास्तीचे बिल देऊ नये व सक्ती करू नये. शिवाय पाणीपुरवठा नळवर मीटर लावण्यात यावे, त्यामुळे पाण्याचा होणारा अपव्यय थांबवता येतील, अतिरिक्त पाणी वाया जाणार नाही. कर बिलावर चक्रवाढ व्याज कमी करण्यात यावे. कोरोना काळामुळे सर्वसाधारण नागरिकांची परिस्थिती खालावली असून नागरिकांची आर्थिक परिस्थिती अत्यंत नाजूक आहे. त्यात नगरपालिकामार्फत वार्षिक कराची मागणी जास्त आहेत. अशा विविध विषयांवर चर्चा करण्यात आली व समाधान करण्यात आले. याप्रसंगी ग्राहक पंचायतचे पदाधिकारी उपस्थित होते. सौ निशाताई पानसे, महिला संघटक ग्रामपंचायत, सौ वैशालीताई मोरस्कर, महिला सचिव ग्रामपंचायत, प्रकाश पोकळे, तालुका अध्यक्ष ग्रामपंचायत, अभिजित चव्हाण, संघटक ग्रामपंचायत, ॲडव्होकेट भूषण बेहरे, कायदेविषयक सल्लागार, प्रकाश अंबाडकर, उपाध्यक्ष ग्राहक पंचायत, गौरव सरोदे, ग्राहक सदस्य, हर्षल हमाने, ग्राहक सदस्य, जमीरभाई पटेल, पदाधिकारी ग्राहक पंचायत, राजूभाऊ शिरस्कर, सदस्य ग्रामपंचायत, रमेश गावंडे, ग्राहक सदस्य, दीपक निंबाडकर, तालुका सचिव ग्रामपंचायत, किसनाभाऊ प्राजळे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल जाधव.